नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर।
जागतिक दर्जाच्या लोणार सरोवराची 4 फुटाने वाढली पाण्याची पातळी. परिसरातील सांडपाणी सरोवरामध्ये जात असल्याने जैवविविधता धोक्यात. गेल्या 2 दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अचानकपणे जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवराची पाण्याची पातळी 4 फुटाने वाढली आहे. तब्बल 100 वर्षानंतर एवढी पाणी पातळी वाढल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. सरोवरामध्ये सोडले जात असलेल्या पाण्याचा रंग बदलला आहे. त्यामुळे सरोवराची जैवविविधता देखील धोक्यात आली आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन सांडपाणी नियोजन संदर्भात उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे.
मित्रांनो, सध्या आपण आहोत जगप्रसिद्ध लोणार सरोवरमध्ये, जे बेसॉल्टिक रॉकमधलं जगातील एकमेव सरोवर आहे. परंतु सध्या पाऊस पडल्यानं सध्या सरोवराची पाण्याची पातळी खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आत्तापर्यंत बघितल्यावर आत्तापर्यंतच्या दशकामध्ये जी एवढी पातळी कधीच नाही वाढली, ती आज पातळी वाढलेली आहे. आणि या पातळी वाढण्यामुळे याच्या सरोवराची जी जैवविविधता आहे ती धोक्यात आलेली आहे. आता गावातलं जे सांडपाणी आहे पावसाचं, तेही सरोवरात जाताना आपल्याला दिसत आहे. हे सरोवरातलं पाण्याचा आपण जो प्रकल्प मांडलेला आहे तो प्रकल्प कसा चालू आहे व कसं काम करतो याबद्दल सर्वांना शंका निर्माण होत आहे. तरी हे पाणी आत जाऊ नये याविषयी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे व सरोवराचं नैसर्गिक सौंदर्य वाचवलं पाहिजे.